नमस्कार, मी श्रृंगेरी देवी ट्रस्ट अध्यक्ष विजय मारुती हराळ. अ, नवरात्र उत्सव ह्या वर्षी खूप चांगल्या प्रकारे साजरा झाला आणि पाऊस पाण्यामुळं चांगलं निसर्ग रम्य वातावरण असल्यामुळं अ, भरपूर गर्दी झालेली होती. अ, लाख ते दीड लाखापर्यंत भावी भक्त आलेत आणि प्रत्येक जिल्ह्यातून भावी भक्त इथं येतात आणि दुसऱ्या राज्यातून सुद्धा इथं भावी भक्त येतात. रात्रीचे जवळजवळ नऊ वाजलेले आहेत तरी इथं भरपूर गर्दी झालेली आहे आणि भरपूर भाविक इथं रात्रीच्या वेळेस लाइटिंग आणि निसर्गरम्य वातावरणात येतात. श्रृंगेरी देवी ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही इथं भावी भक्तांना पूर्ण दहा दिवस उपवासाचं फराळीचं ठेवलेलं होतं, त्याच्यामुळं काही गैरसोय झालेली नाही भावी भक्तांची. अ, आमदार माननीय सुरेश अण्णा धस यांच्या निदर्शनाखाली हे देवस्थान चालू असल्यामुळे इथं त्यांनी भरपूर कामं बी दिलेले आहेत आणि भरपूर सुधारणा झालेली आहे.
नवरात्र उत्सव नऊ दिवसाचे, नऊ दिवसाच्या दुपार म्हणजे सकाळी आठ वाजता एक आरती असती, दुपारी बाराला आरती असती आणि संध्याकाळी रात्री आठला असती. ते तीन तीन आरती असतात दिवसाच्या आणि नऊ दिवसामध्ये चांगले भाविक भरपूर भाविक इथं दर्शनास येतात. आणि आणि सातव्या माळीला गड प्रदक्षिणा असती, गड प्रदक्षिणा असती. सातव्या माळीचा मान राज्याचे माजी माजी महसूल मंत्री सुरेश अण्णा धस यांच्या मार्गदर्शनाखाली इथं विकास कामं चांगल्यापैकी चालू झाले. काय त्यांच्या कामाने चांगल्यापैकी रुजबा आलेली आहे. कुठं गडावर Maharashtra मधून प्रत्येक जिल्ह्यातून येतात. हे श्री क्षेत्र श्रृंगेरी देवी देवस्थान, ब्रह्मगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी आहे. डोंगरावर आहे, बालेघाटाच्या डोंगरावर.
प्रतिपदेपासून घटस्थापना झाल्यानंतर त्रिकाल या ठिकाणी आरती होत आहे. देवस्थानच्या ज्या समितीच्या अनुसार आणि जे सदस्य आहेत ब्रह्मगाव काशेवाडी सरपंच आणि ग्रामस्थ यांच्या नियोजनाखाली अतिशय उत्तम अशा प्रकारचा नवरात्रोत्सव या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आज या ठिकाणी देवीचं पारंपरिक पद्धतीचं अष्टमी आणि नवमीच्या जोडावरती जे हवन असतं ते हवन आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि या ठिकाणी त्रिकाल आरती होऊन त्रिकाल या ठिकाणी फराळाची वाटप या ठिकाणी देवस्थानच्या वतीने आणि देवस्थान कमिटीच्या वतीने आणि अ, ब्रह्मगाव सरपंच आणि संपूर्ण सदस्यांच्या वतीने या ठिकाणी महाप्रसादाचं उत्तम अशा प्रकारचं नियोजन वाढण्यासाठी आणि घेण्यासाठी बसण्यासाठी व्यवस्थित या ठिकाणी सुसज्ज अशा प्रकारची या ठिकाणी सुविधा. गाराबागिरीच्या डोंगराच्या अ, मध्यावर्ती हे देवस्थान असून या ठिकाणी जणू काही महाबळेश्वर अवतरलेले आहे अशी या ठिकाणी अ, या वर्षीच्या निसर्गाच्या ज्या आपल्याला अ, कृपादृष्टी झाली त्या अ, कृपेच्या नियमानुसार या ठिकाणी अ, म- बरोबर महाबळेश्वरचंच प्रतिरूप या ठिकाणी पाहण्यास मिळालेलं आहे. याचा आनंद लुटण्यासाठी काही भाविक या ठिकाणी पर्यटन क्षेत्र म्हणून या ठिकाणी नक्की दर्शन देऊन या ठिकाणी आईसाहेबांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणाहून परतलेले आहेत. धन्यवाद.